शाळेत चालली आता? हा.
इकडे पाय ना.
बघ ना मग, बाबाकडे बघ ना, बाबा फोटो काढतो म्हणजे. आता 7:45 वाजले आहे. रुई जात आमची शाळेत. मम्मा आणि पप्पा नेऊन देतात रुईला.
इकडे इकडे बाय.
बाय.
Bye bye.
हो, एवढे मोठे आणतो. छान छान अभ्यास करशील मा रू? अभ्यास करशील? काढावं फोटो. काढ ना, थांब ना, बाबा फोटो काढत आहे ना तुझी.
काढतात नाही.
काढ.
ए, थांब ना, वेळ वाचाय ना.
ना, 8 वाजता जाते जातेपर्यंत.
10 मिनिटं टाईम आहे. प्रेयर नाही होत का यांच्या शाळेत?
म्हणत होते ना काल.
म्हटली का? हो का? होत असेल मग.
मॅडम म्हणते म्हणे जनगण.
हो.
नाही पकडतो ना.
ह्या ईदचे कपडे उद्या येऊ.
उद्याही पैसे जाणार आहे, आताही पैसे.
नाही. या ना, चला ये लवकर. या या. मशरूम आणलेला आहे तव्याला. आता एका याचे दोन. खूप छान भाजी लागते. पनीरच्या भाजीपेक्षा पण टेस्टी भाजी बनते याची. श्रेयश, हाय. बघा श्रेयश, आरुष, पम्मी आलेली आहे. चला, आता मशरूमची कापून देत आहो.
मशरूमची बिर्याणी बनवतो.
नाही.